बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्याची. सिंदखेडराजा तालुक्यातील शेलगाव राऊत या गावातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे विद्यार्थी इंग्रजी मीडियमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मागे टाकतील अशी त्यांची बुद्धिमत्ता. बिकट परिस्थितीवर मात करत कमी लोकसंख्या असलेल्या गावातील शाळेत कमी विद्यार्थी संख्या असताना सुद्धा मुख्याध्यापक बुरकुल व त्यांचे सहकारी जाधव या शिक्षकाने कठोर मेहनत घेऊन या शाळेचे केले नंदनवन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रसारण न्यूज महाराष्ट्र. एकीकडे इंग्रजी शाळेचा वाढता भस्मासूर बघता जितकी शाळेची इमारत मोठी तितकीच शाळेची फी मोठी, त्यामुळे पालकांचा खिसा झटक्यात रिकामा. शिक्षणाच्या बाबतीत हे बाजारीकरण चिंतेचा विषय ठरत असताना यावर मात करत जुने ते सोनं या म्हणीप्रमाणे मराठी शाळासुद्धा उच्च शिक्षण देण्यासाठी काही कमी नाहीत, याचेच काही उदाहरण प्रत्यक्ष आपणास बघायला मिळते. सिंदखेडराजा तालुक्यातील कमी लोकवस्ती असलेल्या शेलगाव राऊत या गावात जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा नावारूपाला येत आहे. या शाळेत चार वर्ग मिळून सव्वीस अशी खूपच कमी विद्यार्थी संख्या असताना सुद्धा या चार वर्गाला मुख्याध्यापक बुरकुल सर व सहशिक्षक जाधव सर मिळून असे दोनच शिक्षक मिळून कठोर परिश्रम घेऊन मुलांना शिकवत आहेत. या शाळेत कमी विद्यार्थी असताना योग्य शिक्षणामुळे ही सर्वच मुले खूप हुशार असून त्यांची बुद्धिमत्ता इंग्रजी माध्यमांच्या मुलांना सुद्धा लाजवेल अशी आहे व याचे सर्व श्रेय मुख्याध्यापक व तेथील शिक्षकांना जाते. शाळा सुसज्ज व स्वच्छ ठेवण्यासाठी मुख्याध्यापक व सहकारी शिक्षक हे स्वतः शाळेच्या परिसरातील तण व गवत काढण्यासाठी पाठीवर तणनाशक पंप घेताना दिसून येतात. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शाळेच्या परिसरात लावलेली विविध फुलांची मोहक झाडे आपले मन आकर्षित करतात. शाळेत कमी विद्यार्थी संख्या असताना सुद्धा विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात. त्यात आनंदाई शनिवार उपक्रमांतर्गत आनंदाई पाढे मुलांना शिकवले जातात. शाळेत सर्वच महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यात येतात. त्यात गावकऱ्यांकडून सर्व धर्म समभाव जपत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने अनेक विविध उपक्रम राबवून प्रश्न मंजुषा सुद्धा विद्यार्थ्यांकडून घेतली जाते. शाळेत पार पडलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या बक्षीस रकमेतून विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणून बोरवेल घेण्यात येऊन विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून या शाळेत सोलर आर ओ फिल्टरची सुविधा उपलब्ध करण्यात आली. नव्हे तर मुलांच्या बक्षिसातून व लोकांनी दिलेल्या पंच्याहत्तर हजार लोकवर्गणीतून या शाळेला जाळीचे संरक्षण कुंपण व प्रवेशद्वार तयार करण्यात आले. तसेच गावातील लोक सहभागातून शाळेला विद्युत जोडणी करण्यात आली.
तसेच शाळा अनुदानातून ऑफिस व दोन खोल्या वर्गांसाठी लाईट व फॅनची सुद्धा व्यवस्था प्रत्यक्ष मुख्याध्यापक पी एच बुरकुल सर यांनी उपलब्ध करून घेतली. त्यामुळेच या शाळेला तालुका स्तरावर वेळोवेळी सन्मानित करण्यात आले. हे सर्व पाहता या गावातील कोणताही चिमुकला विद्यार्थी बाहेर गावातील इंग्रजी माध्यम शाळेत शिकण्यास जात नसल्याचे गावकरी तसेच मुख्याध्यापक बुरकुल यांनी सांगितले.
पहिली ओळ वाच, पहिली ओळ वाच.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ दहा सहा सात आठ ख क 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 म म म म दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील आज आपण आहोत शेलगाव राऊत या ठिकाणी, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा शेलगाव राऊत, आणि आपल्यासोबत आहेत या शाळेचे मुख्याध्यापक बुरकुल सर. आपण यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस् नमस्कार सर.
आपल्या इथं किती वर्ग आहेत?
अ, आपल्या शाळेत एक ते चार वर्ग आहेत सर.
एक ते चार वर्ग आहेत.
हो हो.
तुम्हाला किती वर्ष झाली?
अ, मला सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाली. प्रत्येक वर्गात मुलांची संख्या किती सध्या?
अ, चौथ्या वर्गामध्ये सर अ, सहा मुलं आहेत. अ, तिसऱ्या वर्गामध्ये दहा आहेत आणि अ, दुसऱ्या वर्गामध्ये अ, पाच आहेत आणि पहिल्या वर्गामध्ये सहा आहेत, जे की दाखल पात्र होते. गावामधले जेवढेही दाखल पात्र होते सहा, ते सहाचे सहांना आपण पहिल्याच दिवशी सर शाळेला अ, मुलांना प्रवेश दिलेला आहे आणि गावातून एकही विद्यार्थी हा बाहेरगावी शिकण्यास जात नाही. आणि त्याचबरोबर अ, दोन तीन प्रे अ, प्रवेशासाठी आम्ही प्रवेशपत्रसुद्धा दिलेले आहेत. अ, त्यापैकी अ, एक विद्यार्थी दाखलसुद्धा आम्ही केलेला आहे. अजून दोन तीन अ, प्रवेश या शाळेमध्ये होतील आणि शाळेची पटसंख्या ही वाढत आहे.
या ठिकाणी एक ते चार वर्ग आहेत. शिक्षकांची संख्या किती? किती शिक्षक आहेत?
अ, दोन शिक्षक आहे सर. अ, एकाकडे मी मुख्याध्यापक आणि दुसरे सहाय्यक शिक्षक.
हां, सरांचं नाव काय?
हां.
सर मी जाधव सर माझं नाव. हां, माझ्याकडे तिसरी आणि चौथीचा वर्ग आहे.
जाधव सर. तिसरी आणि चौथी.
हं. आणि सर, शाळेची गुणवत्तेमुळे एवढा फरक पडलेला आहे. जे विद्यार्थी आपले एक विद्यार्थिनी गेल्या वर्षी, तिचे वडील फौजी आहेत, ते गेल्या वर्षी बा बाहेर गावी गेली होती, गुरुकुल इंग्लिश स्कूलला गेली होती. पण आपल्या शाळेची गुणवत्ता पाहून, इथले उपक्रम पाहून त्या पालकांच्या मनात जे परिवर्तन झालं आहे आणि आज ती विद्यार्थिनी इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी आज आपल्या शाळेमध्ये येत आहे.
अतिशय सुंदर प्रकारे आणि सुसज्ज अवस्थेत या ठिकाणी आपल्याला शाळेचा परिसर दिसतो आणि शिक्षक लोक खूप म्हणजे परिश्रम घेऊन आणि खूप चांगल्या पद्धतीनं शाळा शिकवत आहेत असं येथील आम्हाला विद्यार्थ्यांकडून सुद्धा पाहण्यास मिळालं.